जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाला यावर्षी 375 वर्षे पूर्ण होत आहेत आणि हे औचित्य साधून गेली वर्षभर गाथा हस्तलिखित करण्याचं काम आपण सर्व पुण्यवंतांनी केलेलं आहे. एक वर्षही पूर्ण नाही झालेलं त्या संकल्पनेला. आषाढीच्या अगोदर 15 दिवस जी वारी होती त्यामध्ये त्या ज्ञानेश्वरीचं पूजन केलं गेलं हस्तलिखित आणि त्यावेळेसच आदरणीय हरिभक्तीपरायण उद्धवजी महाराज यांना संकल्पना अशी सुचली, ज्याप्रमाणे ज्ञानेश्वरीचं लिखाण झालं त्याप्रमाणे यावर्षी गाथेचंही लिखाण झालं पाहिजे. आणि त्यांनी बोलता बोलता ही गोष्ट बोलून दाखवली आणि त्याला आदरणीय माजी आमदार नरेंद्र पाटील घुले यांनी सहमती दर्शवली आणि त्यांनी सांगितलं, गडाख साहेबांनी ज्याप्रमाणे ज्ञानेश्वरी लिखाणासाठी वह्या पुरवल्या होत्या, तुम्ही म्हणत असाल त्याप्रमाणे आम्ही गाथा लिखाणासाठी गाथा आणि वह्या या दोन्ही पुरवू. आणि त्यांनी जो शब्द दिला त्याप्रमाणे ते आपल्याला वह्या देखील पुरवल्या आणि त्या गाथा हस्तलिखिताच्या पूजनाचा आज कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. ज्यांनी ज्यांनी गाथा लिखित केलेला आहे असे अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहेत. या संतांनी हे जे ग्रंथ निर्मिले, हे या ग्रंथांची जी रचना केली, आता ज्या ठिकाणी ज्ञानेश्वरीची रचना झाली त्या पवित्र स्थळी आपण बसलेलो आहोत, ज्ञानोबारायांच्या सन्मुखच आपण बसलेलो आहोत. त्यांना जर विचारलं हे ग्रंथ आपण कशासाठी लिहिले, तुकोबारायांना विचारलं हा ग्रंथ आपण कशासाठी निर्मिला, तर ज्ञानोबारायांच्या भाषेत आपल्याला उत्तर देता येणं शक्य आहे. 13व्या अध्यायाचा उपसंहार करत असताना काही ज्या ओव्या शेवटी आलेल्या आहेत त्यापैकी एक ओवी मी आपल्याला सांगतो. ज्ञानोबाराय म्हणतात, फिटो विवेकाची वाणी, हो काना मनाची जिणी, देखो आवडे तो खाणी ब्रह्मविद्येची. या ओवीमध्ये आणि या ओवीच्या आसपास असलेल्या काही ओव्यांमध्ये ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी रचना करण्यामागचं कारण सांगितलेलं आहे.